नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं जे आहे ते वाहू लागलेलं आहे. महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, सर्व दोन्ही पक्षांकडून आपल्याला सध्या आश्वासनांचा पाऊस पडताना देखील पाहायला मिळतोय. सध्या आपण आहोत मुरबाड मतदारसंघातील तुळे या गावात. आज आपल्या सोबत जोडले गेले आहेत राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चौधरी सर. स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये.
नमस्कार.
आज आपण मुरबाड मतदारसंघ या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. एकंदरीत काय वाटतं, तुम्ही या मुरबाड मतदारसंघातील एक घटक आहात. मुरबाड मतदारसंघामध्ये एक खरंच विकास झालाय का?
नक्कीच. मुरबाड मतदारसंघामध्ये 2009च्या अगोदर पाहता 2009 ते 24 पर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे विकास झालेला आहे. मुरबाड मतदारसंघाची भौगोलिक रचना 9 पर्यंत पूर्ण मुरबाड तालुका, कल्याण ग्रामीण आणि शहापूरचे 42 गाव होते. त्यानंतर 9 नंतर ती भौगोलिक रचना बदलली आणि मुरबाड पूर्ण तालुका, कल्याण ग्रामीण आणि बदलापूर शहर व बदलापूर ग्रामीण असा मतदारसंघाची रचना झाली. आणि त्यावेळेस कथोरे साहेबांना इकडे उमेदवारी मिळाली. त्या माध्यमातून त्यांच्या ते येताना करता विकासाचं वादळच घेऊन आले आणि अतिशय चांगल्या प्रकारे मुरबाडचा विकास झालेला आहे. तुम्ही पाहिली, पूर्वी मुरबाड तालुक्याचे तहसील कार्यालय असो, पंचायत समिती असो, कृषी विभाग असो, अजून जे जे इतर इरिगेशन डिपार्टमेंट असो, इतर जे जे आहे होते ते अतिशय जवळजवळ ब्रिटिशांच्या काळापासून जे जे बिल्डिंग्स होत्या त्याच्यामध्ये कार्य होते. पण आज तुम्ही पाहिलं तर मुरबाड तालुक्यामध्ये पंचायत समिती ही सगळी शासकीय कार्यालय अतिशय उत्तम प्रकारे असं नियोजित इमारती आज ती कार्यालयाच्या आहेत. त्यानंतर आत्ताच एक मागच्या महिन्यामध्ये मुरबाड तालुक्यामध्ये आपलं जे बस स्टँड आहे ते ST स्टँडसाठी 13 कोटी रुपये मंजूर होऊन लवकरच तुम्हाला अतिशय रेखीव मुरबाड स्टँड बघायला मिळणार आहे.
आपण अनेक भाजपा पदाधिकाऱ्यांच्या भाषणामध्ये वारंवार ऐकत असतो की मुरबाड मतदारसंघामध्ये मुरबाड हे शहर जर प्रामुख्याने पाहिलं तर दळणवळणाचं केंद्रबिंदू त्याला मानलं जातं. पण अनेक नागरिकांच्या अशाही कमेंट्स येत असतात की भाजपा पदाधिकारी जे आहे ते रेटून बोला पण खोटं खोटं बोला पण रेटून बोला, अशा प्रकारची आपला सोशल मीडियाच्या माध्यमातून नागरिक व्यक्त होतानाही पाहायला मिळतं. मग हे नागरिक कोण आहेत जे संतप्त प्रतिक्रिया देतात? आणि जर मुरबाड खरोखरच जर दळणवळणाचं केंद्रबिंदू आहे तर नागरिकांना त्याचा कशा प्रकारे फायदा होणार आहे?
मुरबाड हे कल्याण पश्चिम महाराष्ट्र नगर हा राज्यमार्ग क्रमांक 61 हा प्रामुख्याने प्रमुख दळणवळणाचा मार्ग आहे आणि त्या माध्यमातून मुरबाडकडचे बरेचसे तरुण हे मुंबईकडे कल्याण, ठाणा, डोंबिवली असं ज्या ज्या शहरं आहेत तिकडे सर्व्हिसला कोणी धंद्यासाठी तिकडे जातो. त्यामुळे मुरबाड हे दळणवळणाचं नक्कीच केंद्रबिंदू आहे. आणि ज्यांचं म्हणणं आहे की खरोखर असं आहे का, तर ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे. पण प्रत्यक्षात पाहिलं तर मुरबाडचा विकास चांगल्या प्रकारे झालेला आहे. मुरबाड हे दळणवळण केंद्र नक्कीच आहे आणि भविष्यात सुद्धा मुरबाड मध्ये लवकरच रेल्वेचे सुद्धा मंजुरी मिळाली आहे. त्याचं भूसंपादन सुद्धा बऱ्यापैकी झालेलं आहे आणि त्या दृष्टीने मुरबाडला एकदा रेल्वे आली तर मुरबाड मुंबईला अतिशय जोडून आहे, कनेक्टिव्हिटी चांगल्या प्रकारे आहे. तर मुरबाडमध्ये जर दळणवळण साधन जर बघतायत ते नक्की खरं आहे.
आपण आरोग्याकडे वळूया. आपण प्रामुख्याने जर पाहिलं तर जवळपास 4 वर्षापूर्वी कोरोनासारखा महारोग संपूर्ण भारत देश नाही संपूर्ण जगभरात पसरला होता. मात्र आपला त्या कोरोना काळामध्ये असंही जाणवलं गेलं की मुरबाड मतदारसंघामध्ये आपल्याला सुसज्ज असं हॉस्पिटल नाही. तर त्या काळात मुरबाड मतदारसंघातील नागरिकांना मुरबाड तालुक्याच्या बाहेर जावं लागलं. उदाहरणार्थ ठाण्याला जावं लागलं, मुंबईला जावं लागलं. तर आमदारांचं जे कारकीर्द आहे ते 15 वर्षांपासूनचं सतत आपला सातत्याने आपल्याला पाहायला मिळतं. 15 वर्षापासून ते मुरबाड मतदारसंघामध्ये आमदार आहेत. तर नागरिकांच्या अशाही संतप्त प्रतिक्रिया येतात, जर 15 वर्ष एकाच मुरबाड मतदारसंघामध्ये आमदार आहेत, किसन कथोरे आहेत, तर ते अजूनही सुसज्ज असं हॉस्पिटल निर्माण करू शकत नाही. यामागचं नेमकं प्रकरण काय?
नाही, कसं आहे, पूर्वी मुरबाड जे ग्रामीण रुग्णालय होतं, पूर्वी इतक्या त्या रुग्णालय सुविधा नव्हत्या, पण कथोरे साहेबांच्या माध्यमातून आज चांगल्या प्रकारे हॉस्पिटलची तिथे सुविधा मिळत आहेत. पण असं प्रत्येक ठिकाणी पाहिलं तर पुढे पुढे ज्या गोष्टी असतात, मशिनरी आहेत, तर त्या माध्यमातून जितक्या चांगल्या प्रकारे सुविधा देईल तेवढ्या साहेबांनी त्या ग्रामीण रुग्णालयात आता तिथे उपलब्ध केलेले आहेत. पण असे काही क्रिटिकल काय असतात की त्याला पुढच्या मोठ्या हॉस्पिटलला जाणं भाग पडतं. डॉक्टर्स आहेत तर डॉक्टर्सवर तिथे प्रत्येक याच्यावर वेगवेगळे डॉक्टर्स उपलब्ध असतात मोठ्या हॉस्पिटलात, जसं की ठाणा सिव्हिल असो, सेंट्रल हॉस्पिटल असो, छत्रपती शिवाजी हॉस्पिटल असो, मुंबई जे जे असो, ते पूर्वीपासून ते मोठे हॉस्पिटल्स आहेत आणि तिथे पूर्वीपासून चांगलं मशीन सेटअप आहे. त्यामुळं काही कारणास्तव तिकडे आजाराचा हे रूपरेषा बघून तिथे पेशंटना पुढे जावं लागतं.
पण असं नाही वाटत का तुम्हाला, मुरबाड मतदारसंघ हा इतका मोठा मतदारसंघ आहे, तिथली लोकसंख्या पाहता जवळपास 10 लाखाच्या आसपास आहे संपूर्ण मुरबाड मतदारसंघाची, तर आपल्या मतदारसंघामध्ये असं सुसज्ज हॉस्पिटल व्हावं असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, नक्कीच वाटतं. सुसज्ज हॉस्पिटल प्रथमतः सगळ्यात प्राधान्य म्हणजे आरोग्य, शिक्षण हे प्रथम प्राधान्य, हे बेसिक समस्या आहे, मूलभूत समस्या आहे, ते नक्कीच व्हायला हवं. पण खात्री आहे आम्हाला, काही कामं झाले त्यापेक्षा काही लक्ष का असतं तर जे झालं नाही तिकडे लक्ष देतात, पण त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि लवकरच अपेक्षित आहे आम्ही तर यावेळेस त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे की मुरबाडमध्ये खरोखर इथे जे ग्रामीण भाग आहे, दुर्गम भाग आहे, या भागासाठी एक सुसज्ज हॉस्पिटल व्हायलाच हवं आहे. आणि ते आम्ही ते येणारा जो जे आहेत, जे राजकारण लोक आहेत त्यांच्याकडनं हीच अपेक्षा की त्यांनी याकडे चांगलं लक्ष देऊन लवकर लवकर मुरबाडसाठी एक सुसज्ज हॉस्पिटल व्हावं, ही सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षातर्फे तुम्ही सुसज्ज अशा हॉस्पिटलची मागणी करणार आहात का, पाठपुरावा करणार आहात का?
नक्कीच नक्कीच. आम्ही राष्ट्रीय पक्षामध्ये काम करताना आम्ही 20% राजकारणाच्या दृष्टीने पाहतो, 80% आम्ही समाजसेवा हा आमच्या पक्षाचा आहे. आणि बाबासाहेबांचं म्हणणं आहे की शासनकर्ती जमात बना. शासनकर्ती जमात बनण्यासाठी एखादा आमदार व्हायला पाहिजे किंवा खासदार व्हायला पाहिजे किंवा मंत्री, असं काही नाही. तुम्ही स्वतः शासनकर्ती जमात बना. आणि आमच्या पक्षाचं ध्येय धोरण आहे तर समाजातल्या बहुजन समाज, दलित, जो संपूर्ण बहुजन समाज त्याच्या शेवटच्या घटकापर्यंत शासनाचा लाभ आणि शासनाच्या योजना लाभ मिळेपर्यंत हा आमचा मूळ उद्दिष्ट आहे.
आपण शिक्षणाकडे वळूयात. आता आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर मुरबाड मतदारसंघामधील एकूण लोकसंख्या आपण जर पाहायला गेलो तर 10 लाखाच्या आसपास आपल्याला पाहायला मिळते. तर मुरबाड मतदारसंघातील विद्यार्थी वर्ग हा जो मोठ्या प्रमाणात आहे, मुरबाड मतदारसंघाच्या बाहेर शिकायला आपल्याला जाताना पाहायला मिळतो, उदाहरणार्थ डोंबिवली, ठाणे वगैरे. तर अजूनही आपण MBBS college आपण मतदारसंघामध्ये उभं करू शकलो नाही, ही शोकांतिका वाटते का तुम्हाला?
नाही, खरं तर तो तुम्ही जो प्रश्न विचारला अतिशय चांगला प्रश्न आहे आणि ते होणे गरजेचं आहे. कारण आपल्या इकडे जर ग्रामीण भागातील हा शेतकरी वर्ग हा आपला मतदारसंघ आहे, यांच्या मुलांसाठी पुढे दुसऱ्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेणं, त्याची फीज, तिथे राहण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी मुळात मूलभूत तिथे राहण्याची व्यवस्था नसते आणि त्यासाठी मुरबाडमध्ये MBBS सारखं कॉलेज होणं अतिशय गरजेचं आहे.
आणि ही आमची मागणी सुद्धा आहे.
आमदार साहेब, आमदार किसन कथोरे प्रत्येक भाषणामध्ये टाटा वीज प्रकल्पाचा प्रामुख्याने उल्लेख करत असतात. ते नेहमी आपल्या भाषणात सांगत असतात की आपला मुरबाड मतदारसंघामध्ये आपण लवकरच टाटा वीज प्रकल्प हा आणणार आहोत. तर एकंदरीत इथल्या नागरिकांना कशा प्रकारे फायदा होणार आहे टाटा वीज प्रकल्पाचा आणि जो विजेचा लपंडाव आपण सारखं नेहमी आपल्याला पाहायला मिळतो तो कशा प्रकारे दूर दूर होणार?
नाही, विजेचा लपंडाव इकडे चालू असतो, पण त्यासाठी कथोरे साहेब अधिकारी वर्ग जे MSCBचे अधिकारी वर्ग आहेत, त्याचे सतत संपर्क असतात आणि त्यांच्यापर्यंत जो विषय गेला की ते तो प्रश्न तात्काळ ते मार्गी लावतात. आणि टाटाचा जो विषय आहे, त्यांचा एकच त्यांचा उद्देश आहे की टाटा इकडे जर आपण सेवा दिली तर तिथे शेतकऱ्यांना येथील जे घरगुती जे कनेक्शन आहेत यांना कमी दरामध्ये वीज कशी देता येईल आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना सुविधा कशी पुरवता येईल विजेची, या दृष्टीने त्यांचा तो एक प्रयत्न आहे.
आपण जर सोशल मीडियाच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर पाण्याच्या देखील बऱ्याच समस्या आपल्याला आढळून येतात. तर पाण्याची टंचाई अजूनही आपल्याला भासवते. तर एकंदरीत काय सांगाल पाणी टंचाईबद्दल?
पाणी टंचाई म्हटलं तर मुरबाड तालुक्यामध्ये बऱ्याचशा गावाला पाणी टंचाई आहे, पण आत्ता जल शिवार योजनेअंतर्गत प्रत्येक गावाला 80 लाख 1 कोटीच्या फंड देऊन प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावाला ती सुविधा आता दिली आहे. जल जल घर घर नल हर घर जल हे योजना चांगल्या प्रकारे चालू आहे. काही ठिकाणी त्या योजना पूर्ण झालेल्या आहेत, काही ठिकाणी आमच्या गावी सुद्धा आम्हाला ती योजना आलेली आहे आणि ते काम प्रगतीपथावर आहे. आणि दुसरं, ज्यावेळेस मुरबाड तालुका, या मुरबाड तालुक्यामध्ये तालुक्या प्लेसला साहेब इकडे ज्या वेळेस आले त्याच्या आधी मुरबाड तालुक्याला पाणी नव्हती, समस्या गंभीर होती. पण तालुक्या साहेबांचे फर्स्ट टर्मला त्यांनी ती समस्या पूर्णत्वास नेऊन कायमस्वरूपी तो प्रश्न त्यांनी मिटवला.
मात्र अजूनही आपल्या अशा व्हिडिओच्या म्हणजे ऐन निवडणुकीच्या वेळेवर आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक असे व्हिडिओ व्हायरल होताना पाहायला मिळतात की स्त्रिया ज्या आहेत, महिला ज्या आहेत, ते डोक्यावर हंडा घेऊन पाणी भरताना आपल्याला पाहायला मिळतात. मग हे व्हिडिओ कुठले आहेत?
नाही, काही गावाला तशी पाणी टंचाई आहे, कारण त्या गावाला जे आता जे योजना आलेली आहे शासनाची, तिकडे काम चालू आहे. काही टेंडर मंजूर होऊन त्या गावागावी प्रत्येक गावी आता ती योजना राबवली जात आहे आणि लवकरच ती योजना पूर्ण होऊन ते जी समस्या आहे ती लवकर दूर होईल.
जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने मुरबाड मतदारसंघामधील रस्त्यांची परिस्थिती आपण काही गावामध्ये जर पाहिलं तर खूप दयनीय अशी अवस्था आहे. तर रस्त्यांच्या बद्दल तुम्ही काय सांगाल?
रस्त्यांचा प्रश्न म्हटला तर अतिशय सुंदर असं जाळं मुरबाड तालुक्यामध्ये पसरलेलं आहे. ज्या ठिकाणी रस्ता नाही त्या ठिकाणच्या रस्त्यातला फंड्स सुद्धा अवेलेबल आहेत, फंड्स मंजूर आहेत, पण त्या रस्त्यासाठी लागणाऱ्या जागेचा प्रश्न जो आहे तो जागेचा प्रश्न जो असल्यामुळं त्या रस्त्याला काम करताना तिथे थोडी अडचण तयार होते. पण तोही प्रश्न लवकर सोडून त्या त्या ठिकाणी ज्या गावात तो समस्या आहे तो लवकरच तो प्रश्न मार्गी लागेल.
भाजपा पदाधिकाऱ्यांचं असंही म्हणणं आहे की आमदार किसन कथोरे यांच्या नावाचा वापर करत काही ठेकेदारांनी ठेके घेतलेले आहेत आणि ठेक्याचा गैरवापर करतात, निकृष्ट अशा दर्जाचं काम करतात आणि त्याच्यामुळे आमदार किसन कथोरे यांच्या नावावर गालबोट लागतं असं वाटत नाही का तुम्हाला?
कसं आहे, प्रत्येकाला एक व्यक्ती स्वतंत्र आहे. बाबासाहेबांच्या संविधानाने प्रत्येकाला व्यक्ती स्वतंत्र दिले, प्रत्येकाला विचार मांडण्याचा हक्क दिले, तो कोणाचाही हक्क दाबण्याचा कोणीही प्रयत्न करू नये, तो प्रत्येकाला स्वतंत्र आहे. आता ते वैचारिक पातळी त्यांची ज्याची ज्याची विचारसरणी आहे त्या दृष्टीने त्या त्या विषयाकडे बघतात.
एकंदरीत पाहिलं तर 20 वर्षांपूर्वीचा मुरबाड मतदारसंघ आणि आताचा मुरबाड मतदारसंघ काय फरक जाणवतो या 20 वर्षामध्ये?
नाही नाही, बरंच हे जे सत्य आहे खूपच फरक आहे. आज मुरबाडची ज्यावेळी अलाइनमेंट बघितली सिटीची तर पूर्वीचा मुरबाड आम्ही प्रत्यक्ष पाहिलेले आहे. बस स्टेशनपासून, बस स्टँडपासून तर गावाची बाजारपेठ आज अतिशय व्यवस्थितपणे रोड प्लॅनिंग पूर्ण शहरामध्ये, पूर्ण तालुक्यामध्ये 20 वर्षापूर्वी जी अवस्था होती त्याच्यात खूप काही सुधारणा होऊन व्यवस्थितपणे अगदी मुरबाडचा विकास झालेला दिसतो आहे.
सध्या काही दिवसातच आपल्याला मुरबाड मतदारसंघामध्ये जे आहे ते निवडणुका होणार आहेत. येत्या 20 नोव्हेंबरला निवडणुका होणार आहेत, तर एकंदरीत तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल मतदानासंदर्भात?
नागरिकांना म्हणजे आव्हान करण्यापेक्षा विनंती करतो का विकासाकडे जो विकास कामासाठी जो मत मागतोय, जे मागतायत विकासाच्या दृष्टिकोनातून विचारपूर्वक करून आपण जो आपल्याकडं समोर उमेदवार आहेत त्यांच्याकडनं तुम्हाला विकासाची अपेक्षा दिसते किंवा ते विकास पूर्ण करू शकतात, तर महायुतीमध्ये माननीय सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेली 2.5 वर्षे आपण पाहिली तर अतिशय चांगल्या प्रकारे इथं जे नागरिक आहेत, मतदार आहेत, चांगल्या प्रकारे अतिशय त्यांचं काम दिसतंय. आताच त्यांनी लाडकी बहीण योजना सुद्धा महायुतीने केली, तर चांगली योजना आहे. शेतकऱ्यांना PM किसानला आता 12,000 मिळतात, ते 21 देणार आहे, 20 15 देणार आहे, तो भाग पुढचा आहे. पण ॲटलिस्ट 12,000 रुपये प्रत्येकाला, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना, 12,000 रुपये, STची महिलांना फुकट, पण चांगल्या प्रकारे त्यांनी त्या मार्गी लावलेले आहेत. आणि लोकांना हेच अपेक्षित असतं का जो आमचा विचार करेल, जो लोकांच्या समस्या सोडवेल आणि आपल्या आपल्या मतदारसंघाचा जो विकास घडवेल, तर अशा मी मतदारांना ते सांगतो का महायुतीचं काम अतिशय व्यवस्थित चालू आहे, तर मतदारांनी त्यांच्याकडे व्यवस्थित विचार करून महायुतीला मतदान करावं असं वाटतं.
तर हे होते राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चौधरी, ज्यांनी आपली सविस्तरपणे अशी माहिती दिली आहे. एकंदरीत त्यांनी असं सांगितलेलं आहे की मुरबाड मतदारसंघामध्ये जो विकास आहे तो झालेला आहे आणि जे टीका करतात ते विरोधक आहेत असे त्यांनी म्हटलेलं आहे. तुम्हाला एपिसोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, Thalak varta, Tulai. धन्यवाद.